विद्यार्थी मित्रांनो आज आपण स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त हा पाठ स्वाध्यायसह अभ्यासणार आहोत अभ्यास भाग क्रमांक दोन स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त जर बसवली शिवरायांच्या अवतीभोवती बारा मावळातील मावळी गोळा झाले शिवराय सांगतील ती कामगिरी ते बजावत होते स्वराज्यासाठी जगायचे आणि स्वराज्यासाठी मरायचे असे ते मानत होते साधी फोळी मराठमोळी माणसे ती त्यांना शिवराय म्हणजे जीव की प्राण वाटत पण काही मंडळींना शिवरायांच्या कर्तृत्वाचा हेवा वाटे अशांचा बंदोबस्त करणे शिवरायांना भाग पडले खंडोजी आणि बाजी घोरपडे हे सरदार आदिलशहाच्या चाकरीत होते आदिलशहाने त्यांना शिवरायांच्या विरुद्ध चिथावले कोंढाणा भागात त्यांनी धुमाकूळ माजवला परंतु शिवरायांनी त्यांची डाळ शिजू दिली नाही शिवरायांनी त्यांना पिटाळून लावले तसेच फलटणचे बजाजी नाईक निंबाळकर हे तर शिवरायांचे मेहुणे शिवरायांना त्यांच्या विरोधात जाऊनही लढाया कराव्या लागल्या तथापि पुढे या घराण्यातील व्यक्ती शिवरायांच्या बरोबर राहिल्या शिवरायांचा जवळचा नातलग संभाजी मोहिते हा त्यांच्या सुपे परगण्यात होता त्यानेही शिवरायांविरुद्ध कारवाया सुरू केल्या शिवरायांनी सुप्याला जाऊन त्याला पकडले आणि त्याची रवानगी कर्नाटक प्रांतात केली कर्तव्यापुढे शिवराय नाते गोते मानत नसत जावळीचे चंद्रराव मोरे शिवरायांच्या कार्याची थोरवी साऱ्या मावळ्यांना पडली त्यांचे नाव सर्वत्र दुमदुमले शिवराय लोकांचे राजे झाले पण ते काही लोकांच्या डोळ्यात खोपले जावळीचे मोरे असेच होते मोरे हे जावळीचे जहागीरदार त्यांची जहागीर रायगडापासून कोयना खोऱ्यापर्यंत होती ते विजापूरच्या आदिलशहाचे जहागीरदार होते आदिलशहाने त्यांना चंद्रराव हा किताब दिला होता जावळीचे जंगल अत्यंत दाट होते भर दिवसा सूर्यकिरणांनाही तेथे शिरकाव नव्हता त्यात वाघ लांडगे श्वापदे संचार करत मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघाची जाळीच होती त्यामुळे मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे पण ती हिंमत केली शूर शिवरायांनी त्याला कारण असे दौलतराव मोळे सोळाशे पंचेचाळीस साली मरण पावला त्याच्या वारसांमध्ये तंटे सुरू झाले शिवरायांनी यशवंतराव मोळे याला मदत केली त्यांच्या मदतीनेच यशवंतराव जावळीच्या गादीवर चंद्रराव म्हणून बसला त्यावेळी यशवंतरावाने शिवरायांना खंडणी देण्याचे कबूल केले त्यांच्या कार्यात मदत करण्याचेही कबूल केले पण गादीवर बसल्यावर मात्र तो सारे विसरला कुठला शिवाजी आणि कुठला करार तो बेपरवाईने वागू लागला स्वराज्यातील मुलखावर स्वाऱ्या कर प्रजेला त्रास दे अशी दांडगाई यशवंतराव करू लागला वेळीच त्याचा बंदोबस्त केला नाही तर स्वराज्याला धक्का पोहोचेल हे शिवरायांनी ओळखले बंड केली मारले जाल शिवरायांनी यशवंतराव मोरे याला प्रथम एक खरमरीत पत्र धाडले तुम्ही राजे म्हणविता राजे आम्ही आम्हा श्री शंभूने राज्य दिले आहे तर तुम्ही राजे न म्हणावे यशवंतराव मोऱ्याने उद्धटपणे उत्तर लिहिले तुम्ही काल राजे जाला तुम्हास राज्य कोणी दिले येता जावळी जाता गोवली आम्हा श्रींच कृपेने आदिलशहाने राजे हा किताब छत्रसामर सिंहासन मेहरबान होऊन उपाय कराल तर होईल शिवरायांनी उलट टोला दिला जावळी खाली करून राजे न म्हणून दूर करून हात रुमाले बांधून भेटीस येऊन हुजुराची चाकरी करणे इतकी यावर बंडखोरी केली या मारले जाल जावळी भोवती घनदाट जंगल होते रायरीचा किल्ला अजिंक्य होता मोरे मंडळी ही पुष्कळ होती जावळी जिंकणे सोपे नव्हते भरपूर तयारी करून शिवरायांनी जावळीवर स्वारी केली सुमारे महिनाभर यशवंतरावाने झुंज दिली पण त्याचे खूप सैन्य मारले गेले अखेरीस आपल्या मुलांना घेऊन यशवंतराव रायरीवर पळाला शिवरायांनी जावळी घेतली नंतर शिवराय रायरीवर चालून गेले त्यांनी रायरीच्या किल्ल्याला भक्कम वेढा दिला यशवंतराव तीन महिने निकराने लढला पण अखेरीस त्याला माघार घ्यावी लागली किल्ले रायगड जावळीचा विजय फार महत्वाचा होता त्या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले यशवंतरावाचे सैन्यही शिवरायांना येऊन मिळाले रायरीचा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला हा किल्ला बघून शिवरायांना धन्य वाटले त्यांनी या किल्ल्याचे नाव रायगड ठेवले त्यानंतर त्यांनी जवळच असलेल्या भोरप्या डोंगरावर एक नवीन किल्ला बांधला त्याचे नाव ठेवले प्रतापगड या पाठावर आधारित स्वाध्याय सोडवूयात प्रश्न पहिला चुकीची जोडी ओळखा अ फलटन निंबाळकर आ जावळी मोरे ई सुपे जाधव यापैकी चुकीची जोडी आहे ई सुपे जाधव प्रश्न दुसरा आहे प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा यातील पहिला प्रश्न आहे जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने कोणता किताब दिला होता उत्तर आहे जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने चंद्रराव हा किताब दिला होता दुसरा प्रश्न जावळीचा विजय फार महत्वाचा का होता उत्तर जावळीचा विजय फार महत्वाचा होता कारण या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले व रायरीसारखा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला प्रश्न तिसरा आहे दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा यातील पहिला प्रश्न जावळीच्या मोऱ्यांच्या वाटेला कोणी का जात नसे उत्तर आहे जावळीचे जंगल इतके घनदाट होते की भर दिवसा सूर्यकिरणांनाही तेथे शिरकाव नव्हता या जंगलात वाघ लांडगे अस्वले इत्यादी श्वापदे संचार करीत मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघाची जाळीच होती त्यामुळे मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे यातील दुसरा प्रश्न शिवरायांनी यशवंतराव मोरे याला कोणते पत्र धाडले उत्तर आहे स्वराज्याच्या मुलखावर स्वाऱ्या करणाऱ्या यशवंतराव मोरे शिवरायांनी पत्र धाडले की तुम्ही राजे म्हणविता राजे आम्ही आम्हा श्री शंभूने राज्य दिदले आहे तर तुम्ही राजे न म्हणावे